नमस्कार, मी सुभाष पटनाईक. जनालय एक्सप्रेसमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर पाहूया आजचा एक खास रिपोर्ट.
डॉ.वंडारशेठ पाटील यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटन संपन्न. राष्ट्रवादीचे कल्याण जिल्हा अध्यक्ष डॉ.वंडारशेठ पाटील यांच्या हस्ते डोंबिवली पश्चिम महाराष्ट्र नगर येथे राष्ट्रवादी पक्षाच्या नूतन कार्यालयाचे नुकतेच उद्घाटन करण्यात आले. बसपाचे स्थानिक निष्ठावान नेते दिवंगत दयानंद किरतकर आपल्या पक्षाशी एकनिष्ठ होते. दरम्यान त्यांच्या पत्नी कल्पना किरतकर यांनी राष्ट्रवादी पक्षात जाहीर प्रवेश केल्याने यंदाच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाला बसपच्या मतांचा फायदा होणार आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे स्थानिक नेते डॉ.वंडारशेठ पाटील यांनी अशी संधी न गमावता दिवंगत बसपचे स्थानिक नेते दयानंद किरतकर यांच्या पत्नी कल्पना किरतकर यांना आपल्या पक्षात सामील केल्याने राष्ट्रवादी पक्षांच्या मताची पारडी नक्कीच भरली जाणार आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या नूतन कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी राजेश शिंदे, रविकिरण बनसोडे, मनोज किरतकर, कुशाळकर, सुरेश पवार, महेश बनसोडे, राहुल मोरे, सुनील चव्हाण, भालचंद्र पाटील, स्वप्नील रोकडे आदी कार्यकर्ते आवर्जून उपस्थित होते. शरद शहाणे यांचा हा खास रिपोर्ट.
भाऊ आला का भाऊ? अजून कोण होता?
घोषणा द्या, घोषणा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जय असो. शरदचंद्र पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जिल्हाध्यक्ष वंडारशेठ पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सारिकाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पवार साहब तुम आगे.